आमची मागणी आहे की शेतकऱ्याची महाराष्ट्रातल्या संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळाले पाहिजे या मागणीसाठी. आणि हे सरकार स्पष्ट सांगत आहे की आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देणार नाही. त्याच्यामुळं या सरकारचा निषेध म्हणून आम्ही आजचं हे उग्र आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करत आहोत.
काही वेळापूर्वी एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधीच्या छत्रछाया असल्या खाली असल्यामुळे उद्धव ठाकरेंना जिन्याची आठवण झाली असावी अशी टीका केली.
अहो, हे गद्दार सेनेचा जे प्रमुख आहे की नाही, याचा राजकीय जन्म मातोश्रीवर झालेला आहे, बरोबर आहे. आणि ज्याचा जन्म राजकीय मातोश्रीवर झालेला आहे त्यानं हे बोलू नये, कारण हिंदुत्व बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेच्या चिरंजीवला म्हणजेच उद्धव ठाकरे साहेबाला या गद्दार सेनेच्या प्रमुखांना शिकवू नये. त्यामुळे यांनी याची लायकी पाहून बोलावं. जिथे आपला जन्म झालेला आहे ना, त्या जन्मस्थानाला कधी येणं विसरू नये. ही भूमिका शिवसैनिकाची आहे, ही भूमिका आमच्या सर्वसामान्य लोकांची आहे.